श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता इथे बघा, बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे हे बाही आहे आणि बाहीवरती ही कोयरीची डिझाईन त्यांनी दिलेली आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी इथे बघा एक चौकोन तयार केलेले आहेत, म्हणजे त्रिकोण तयार केलेले आहेत बघा. तर त्याचं सव्वा सव्वा इंच मार्जिन ठेवून अशा पद्धतीप्रमाणे मी ह्या सगळ्या रेषा आखून घेतलेल्या आहेत बघा. कशा पद्धतीप्रमाणे आखले ते बघा, सव्वा इंच मार्जिन ठेवून अशा पद्धतीप्रमाणे तिरख्या रेषा आखून घेतलेल्या आणि एका बाहीवर काढल्यानंतर आपण परत तेच मार्किंग आपण खडूचं मार्किंग दुसऱ्या बाहीवर उठवू शकतो. तर पहिल्यांदा एका बाहीवर व्यवस्थित काढायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे दुसऱ्या बाहीवर आपण व्यवस्थित उठवून घ्यायचं. आता इथे ही गोटापट्टी आहे बघा, इथे मी गोल्डन कलरची ही गोटापट्टी घेतलेली आहे. ती पूर्णपणे आपण जसे मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे ही ब्लाऊजवरती बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे शिलाई करून घेणार आहोत. व्यवस्थित एकदम शिस्तीत आपण गोटापट्टी पूर्णपणे उठून घ्यायची आहे. आपल्याला हा प्लेन ब्लाऊज पीस आहे, साडीचा साडीवरती पा बॅक साईडला हा वर्क होता आणि पुढ पुढच्या स्लीव्जवरती काही डिझाईन नव्हती. तर कस्टमर म्हटले की काहीतरी डिझाईन करा, तर त्या पद्धतीप्रमाणे मी म्हटले की बाबा अशा पद्धतीप्रमाणे आपण ही डिझाईन करूया, म्हणजे ती सुंदर अशी सोबक वगैरे दिसेल त्या पद्धतीप्रमाणे. आणि लग्न सराईसाठी खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते आणि आकर्षक वाटते, म्हणून मी पूर्णपणे ही गोटापट्टी बघा आता तुम्हाला समजले असेल मी हे त्रिकोण होते ते कशा पद्धतीप्रमाणे आपण सव्वा सव्वा इंचाचं मार्जिन ठेवून पूर्णपणे आपण जी पट्टी आहे पूर्णपणे त्रिकोणी ठेवायची आणि ह्या रेषा उठून घ्यायचे, फक्त सव्वा इंच मार्जिन ठेवायचं पूर्णपणे प्रत्येक ह्या चौकोनाचं. आणि आता इथे बघा, ज्या वेळेला तुम्ही मध्ये जी कोयरी आहे तिथे कोयरीमध्ये मी आता ही गोटापट्टी आहे तर तिथे अलीकडेच आपण ही गोटापट्टी लावायची नाही, गोटापट्टी तिथेपर्यंतच कंप्लीट करायची आणि त्याच्यानंतर पुढे आपण ती त्या पद्धतीप्रमाणे जोडायची. आता तिथे आपण ती गोटापट्टी तशीच सोडलेली आहे, तर नंतर काय करायचं, ती गोटापट्टी आपण नंतर ती दुमडून त्याला की सुईच्या धाग्याने तिथे एखादा टाका मारून घ्यायचा आहे, कारण की ती दुमडली जात नव्हती. मी बराचसाच प्रयत्न केला तर ती दुमडेना, त्याचे बरेचसे धागे बाहेर यायला लागले, तर मी तशीच ठेवली. नंतर आपण काय करायचं, ती व्यवस्थित दुमडून आपण तिथं फक्त हात शिलाई करायची. सगळी गोटापट्टी मी जोडून झाली, किती सुंदर असा लुक आलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. कमी वेळेत सुंदर अशी डिझाईन दिसते. त्या पद्धतीप्रमाणे लग्न सराईसाठी तुम्ही अवश्य ट्राय करा. आता इथे मी सिंगल खूट घातलेला आहे. सिंगल खूट घालून आपण ही मी खाली मोत्यांची लेस घेतलेली आहे, ही मोत्यांची लेस सिंगल खूटवरती आपण व्यवस्थित जोडून घेऊया. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे इथे मी जोडून घेतलेली आहे. हे बघा, पूर्णपणे आपलं जे खाली फिनिशिंग होतं ते सुद्धा कव्हर झालं. आता इथे बघा गमच्या साहाय्याने मी आता हे मी टिकले आणलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, कारण की जो तुम जी कोयली आहे त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे हे <clears throat> टिकले आहेत बघा. तर मार्केटमध्ये त्याच साईजने त्या पद्धतीप्रमाणे मी हे वर्कच्या टिकल्या आणलेल्या आहेत. ह्या टिकल्या तुम्हाला कुठल्याही कटलरीमध्ये म्हणजे जिथे तुम्हाला टेलरिंगचं साहित्य मिळतं तिथे सहज आरीवर्कचं वगैरे साहित्य मिळतं, तिथे ह्या सहज उपलब्ध होतात. ह्या पंचवीस रुपये तोळा या पद्धतीप्रमाणे असतात, कुठे तीस रुपये तोळा अशा पद्धतीप्रमाणे आहेत. तर इथे मला ह्या पंचवीस रुपये तोळा ह्या पद्धतीप्रमाणे मी आणलेल्या आहेत. तर पूर्णपणे पूर्ण ब्लाऊजवरती मी ह्या अशा पद्धतीप्रमाणे मी जोडून घेणार आहे, लावून घेणार आहे. तर गम लावताना फक्त एकच टिपका टाकायचा, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण ह्या जोडायच्या. परत त्याला काही करायचं नाही, फक्त तुम्ही एकदा टाचणीच्या वगैरे साहाय्याने तुम्ही फक्त ती टिकली आहे ती व्यवस्थित प्रेस केला तरी चालेल. आणि तशीच ती रात्रभर सुकायला ठेवायची, अजिबात त्याला हात धक्का लावायचा नाही. ती रात्रभर सुकून झाल्यानंतर अजिबात ती निघत नाही, पडत नाही. तुम्हाला वाटेल ती पडते वगैरे असं काहीसुद्धा होत नाही. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कस्टमरांना समजावून सांगू शकता की बाबा काही नाही, फक्त त्याला वॉश करायचं नाही. वॉश केल्यानंतर त्या लवकर निघत नाहीत, पण त्याचं लुक हे जातं. तर त्या पद्धतीप्रमाणे कोयलीमधल्या बऱ्याचशाच टिकल्या या पडल्या होता, तर तिथेही मी ह्या जोडून घेणार आहे बघा. अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे कोयली मी भरणार आहे. थोडासा वेळ लागतो पण शिस्तीत सावकाश हे आपलं काम आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण करायचं आहे. थोडा वेळ आपल्याला लागतो. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे लग्न सराईसाठी ही बाहीवरची डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तर ह्याच्या ठिकाणी तुम्ही गोल्डन कलरचे तर किंवा मोतीसुद्धा तुम्ही लावू शकता, तुम्हाला हवे असेल त्या पद्धतीप्रमाणे. इथे मी ब्लाऊजवर जसे बॅक साईडला जशी वर्क होतो त्या पद्धतीप्रमाणे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी शेवटला दाखवते बघा. हा ब्लाऊज तयार झालेला की कशा पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊज तयार झालेला आहे, बाही जोडल्यानंतर त्याचं लुक कशा पद्धतीप्रमाणे आलेलं आहे. तर अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे ह्या टिकल्या आपण जोडून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला जशा हवे असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जोडू शकता. हे बघा तर मैत्रिणींनो इथे बघा आपला हा पूर्णपणे वर्क दोन्हीवरती मी करून घेणार आहे. थोडा वेळ मला लागणार आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी आता शेवटी मी बाही सिंपल जशी आपण बाही जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपले ब्लाऊजवर ही बाही जोडायची आहे. त्याला काही नाही मागे पुढे वगैरे असं काही नाही, फक्त आपला जो कोयरी आहे ती मध्यभागावरती आली पाहिजे याचं फक्त तुम्ही हे घ्या. तर इथे बघा पूर्ण मी पूर्ण दोन्ही बाही माझ्या जोडून झालेल्या आहेत. खूप सुंदर अशी ही हे बघा.
दोन्ही किती सुंदर दिसत आहेत बघा बाही. आणि त्या पद्धतीप्रमाणे शेवटी तुम्हाला मी दाखवते ह्याचा लुक किती सुंदर आलेला आहे. तो तुम्ही कस्टमरला अशा पद्धतीप्रमाणे हे बघा, हा बॅक साईडचा पॅटर्न आहे, तो रेडी पॅटर्न होता. आता बऱ्याचशा साड्यांवरती अशा पद्धतीप्रमाणे रेडी पॅटर्न आलेले आहेत. त्या पद्धतीप्रमाणे बाहीवरती मी ही डिझाईन केलेली आहे. तुम्हाला ही माझी डिझाईन कशी वाटली? तर ह्याची शिलाई पूर्णपणे मी पाचशे रुपये घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून एकदा नवी सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.